महापालिकेच्या या धोरणाविरोधात आक्रमक भूमिका घेत शिवसेना उबाठा गटाच्या वतीने धुळे महानगरपालिका प्रवेशद्वाराच्या बाहेर निषेधाची होळी पेटवण्यात आली आहे. धुळे महानगरपालिका हद्दीतील शहरवासियांना दुपटीने घरपट्टी पालिका प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे भरावी लागत असल्याचा आरोप उबाठा शिवसैनिकांच्या वतीने लावण्यात आला. या संदर्भात पालिका प्रशासनाचा निषेध करण्यासाठी निषेध होळीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी दरम्यान पालिका प्रशासनाच्या त्याचबरोबर खासदार सुभाष भामरे यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आल्याचे बघायला मिळाले आहे. धुळे महापालिका प्रशासनाच्या घरपट्टी वाढ धोरणास हातभार लावणाऱ्या खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना भाजपतर्फे पुन्हा उमेदवारी देण्यात आली असून त्यांना धुळेकरांनी मतदान न करता घरपट्टी वाढीसंदर्भात जाब विचारण्याचे देखील आवाहन उबाठा शिवसैनिकांतर्फे धुळेकर नागरिकांनी यावेळी करण्यात आले.
गेल्या वर्षभरापूर्वी धुळे महानगरपालिकेमध्ये भाजपा प्रशासनाने ठराव करून धुळेकरांवरती वाढीव घरपट्टीचा अतिरिक्त बोजा त्या ठिकाणी लादला. मुळातच नगरोत्थान आणि राज्य नगरोत्थानचे जे 900 कोटीचे कामं भाजपा प्रशासन मंजूर करून आणल्याचा दावा करत आहे, त्या कामांमध्ये 30 कोटी रुपये हे धुळे महानगरपालिकेला 30% रक्कम ही धुळे महानगरपालिकेला त्या ठिकाणी अदा करायची आहे. ही 30% रक्कम अदा करण्याकरता महानगरपालिकेचं उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याकरता महानगरपालिका प्रशासनाने धुळेकरांच्या खिशामधनंच हा पैसा काढण्याचं ठरवलं आणि संपूर्ण धुळे शहरामध्ये टप्प्याटप्प्याने वाढीव घरपट्टीच्या आणि मालमत्ता कराच्या नोटिसा त्या ठिकाणी धुळेकरांना बजावण्यात आला. आज संपूर्ण सर्व नागरिकांना, मालमत्ताधारकांना डबलची घरपट्टी त्या ठिकाणी आलेली आहे. त्याचा वेळोवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून निषेध केला, प्रशासनाला जाब देखील विचारला. आज होळीच्या निमित्ताने या ठिकाणी वाढीव घरपट्टीच्या विषयी आम्ही प्रतिकात्मक होळीचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपाचे आगामी लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांची वाढीव मालमत्ता कराच्या विषयी भूमिका काय आहे, त्यांनीच हा कर या ठिकाणी लादलेला आहे असा स्पष्ट आरोप या ठिकाणी आमचा आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांनी शासन स्तरावरती वाढीव मालमत्ता कर कमी करण्याकरता कोणत्याही प्रकारचे प्रयत्न केलेले नाहीत. त्यामुळे आगामी काळामध्ये धुळेकरांनी डॉक्टर सुभाष भामरेंना मतदान करू नये असं आवाहन आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी करत आहोत.
Loknayak news.